मॅक्सिमम गाडी आपण जप्त केले मॅक्सिमम वाळूचे साठा आपण जप्त केले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपण मोठ्या प्रमाणात घेतले ब्रीच ऑफ बॉन्डचे केसेस केले हातपार केले आणि एम पी डी एपर्यंत पण आपण कारवाई केली आणि काही लोकांवर ज्यावेळी ते वेळो वेळोवेळी गुन्हागार म्हणून सापडले मोकोका पण आदरणीय पोलीस महानिरीक्षक महोदयांनी त्याच्यामध्ये आदेश केलेला आहे या सगळ्या गोष्टीच्या लक्षात घेता म्हणजे स्ट्रिक्ट कारवाई आपण वाळूच्या संदर्भात केलेलं आहे याच्याबद्दल येणे परंतु आपल्याकडे आजके डेटमध्ये पण मोठ्या प्रमाणात आपले पथक जो आहे आपण त्या ठिकाणी तैनात करतो महसूल विभाग असेल पुलिसचे ऑलमोस्ट एकोणचाळीस वाहन नाईट राऊंड्समध्ये असतो दोनशे बीस आपण मोबाईल पथक डी पी डी सीच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि अजून बावीस वाहन आपण पोलीस विभागाला देणार आहे दोन वाहन इतर पॅरा पोलीस विभागांना जाणार आहे तर या सगळ्या गोष्टीच्या लक्षात घेता आपली पुलीस पेट्रोलिंग जो आहे एक सो बाराच्यामध्ये रेस्पॉन्स टाईम असेल ते खूप खूपच सुधारलेले आणि प्रत्येक तालुकामध्ये जो ॲटलीस्ट जो काठ गिरणाकाठ हे जे दोन काठावरचे जो तालुक्या आहेत त्या ठिकाणी आपले प्रतिरात्री आपलं विभिन्न पथक असतो कारवाई पण दर रात्री असतो परंतु हंड्रेड पर्सेंट वाळू वाहतुकीवर बंदी झाली आहे की नाही याच्याबद्दल विभिन्न प्रकारचे या हे आहे आपण जसे फोटो पाठवला हो त्या गाडी आपण डिटेक्ट करण्याचा म्हणून प्रयत्न करतो फिर असा असतो की एक ने दोन गाडी होते एक पकड पकडलं एक गाडी सापडलं नाही या सगळ्या गोष्टी पण लक्ष देतो या संदर्भामध्ये कारवाई पण झालेली आहे अधिकारींवर हल्ला पण झालेली आहे एव्हरी डे काही ना काही याच्यामध्ये कारवाई चालू आहे जसे मी तुम्हाला म्हटलं की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात गौन खरीज वसुली झालेली आहे और उसका मूल कारण आहे की याच्यामध्ये प्र मोठे विभागाचे काय थकीत फंड्स पण आहे परंतु हंड्रेड पर्सेंट टार्गेट अचीवमेंटमध्ये मोठा वाटा हे वाळूची जप्तीच आहे तर ये, ये सगळ्या गोष्टी ऑक्शनिंग आपण केलेलं आहे लोकांची जप्त करून पेपर नोटीस देऊन ऑक्शन या आर्थिक वर्षात करण्यात आलेलं आहे मेहनत पूर्ण झालेली आहे रिझल्ट म्हणजे हंड्रेड पर्सेंटच्या जवळ गेलेलं हंड्रेड पर्सेंट नसेल ते योग्य म्हणजे हा तुमचं विश्लेषण असू शकतं परंतु प्रयत्न यही आहे की मॅक्सिमम आपल्याला हे करायचं त्या दिवस एक लिडिंग पेपरनी बातमी छापलं की काही वीस पंचवीस ट्रॅक्टर्स वीस बावीस ट्रॅक्टर्स होते जागेवर बट मागच्या वर्षी जो त्यां त्या सेम पेपरनी सेम लोकेशनची बातमी टाकली होती त्या राहून पस्तीस ट्रॅक्टर्स होते तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट तेहतीस टक्केच्या घट आहे परंतु त्यामध्ये इमिडिएट आपण एफ आय आर केला त्याच्यामध्ये काही ट्रॅक्टर्स इमिडिएटली जप्ती केली त्याच्यामध्ये इमिडिएट कारवाई आपल्याकडून झाला झाला आणि या सगळ्या गोष्टी प्रोएक्टिव्ह ॲक्शन वाळूच्या संदर्भात आपण घेतो आहे महसूल विभाग घेत आहे पोलीस विभाग पण घेत आहे वही प्रयत्न आहे की याच्यामध्ये कसा आपण अजून सुरळीतता आणू शकतो अजून आपली इफेक्टिवली वाळ करू शकतो आणि अजून या तक्रारीमध्ये आपण घट करू शकतो वाळूमध्ये टोटली पण नाही आज पण आपले काय घाट चालू आहे ना घाट चालू आहे दोन वर्षपासून आपल्याला एन्वायरमेंट क्लिअरन्स नसल्यामुळे ते बंद आहे आता क्लिअरेंस क्लिअरन्समध्ये जो बी कंप्लायन्स होते आहे प्लांटेशन ऑफ ट्रीज सोशल इम्पॅक्ट असेसमेंट सगळे गोष्टी आपण करून घेतलेल्या तुमची बातमी आल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासनाचे धरणगाव तालुक्याकडून एक पथक कंटिन्युअस पथक दोन तलाठी एक कोतवालची पथक त्या ठिकाणी कंटिन्युअस आपण उभं केलेलं आहे ॲक्च्युली आधी ते रात्रीच्या काळात उभं होते उसके बाद फिर फिर सेकंड में आले की दिवसात आता होतो चोरी आता दिवसात पण उभं केलेलं स्ट्रक्चरला कुठलाही धोका येऊ नये त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाने राष्ट्रीय महामार्गाने सूचना पण आहे की तुम्ही स्ट्रक्चरची स्टेबिलिटी लक्षात घ्या ही एक महत्त्वपूर्ण ब्रिज आहे बिकॉज हा ब्रिज नागपूर टू या नागपूर टू सूरत या दोन मोठ्या शहराला कनेक्ट करतो आहे आणि मध्यमध्ये येणारे अमरावती अकोला जळगाव धुळे नंदुरबार इत्यादी या सगळ्या शहराला कनेक्ट करते या ब्रिजमध्ये कुठल्याही प्रकारची धोका होऊ नये हे आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे धोका होणार नाही हे त्यांची रिपोर्ट पण आहे परंतु फिरबी स्ट्रक्चरल स्टेबिलिटीच्या संदर्भात आपण पूर्ण लक्ष देतो आहे आणि या वाळू उत्खनन कसं थांबवता येईल ब्रिचकम बंधारा त्या क्षण त्या ठिकाणी करून त्याला सबमर्जन्समध्ये घेऊन व पण आपला प्रयत्न चालू आहे ओन्ली विषय की आ, आपली बातमी झाल्यानंतर आपल्याला माहिती मिळाली आणि त्या इमिडियेट कारवाई त्याच्या संदर्भात करण्यात आली हा उष्मतेजी लाडच्या संदर्भात प्रशासनाने मागच्या वर्षी पण तयारी केली होती आणि या वर्षी पण आपण करतोय सगळे लोकांमध्ये सर्वप्रथम आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आहे दुसरा सगळे जो काम श म्हणजे अकरा टू चारच्या काळात चार चार जो आपल्याला बाहेर करावा लागतो त्या ठिकाणी शेड आणि शेड नेट उपलब्ध करून द्यावा सो so दॅट प्रत्यक्ष कामगार ज्यावेळी त्या ठिकाणी काम करतात त्याला कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही डायरेक्ट सनलाईटच्या खाली राहणार नाही हायड्रेशन सगळ्यांनी व्यवस्थित करून घ्या पाणीची कुठल्याही प्रकारची अडचण नाही तो दर आठवडा आपण टंचाईच्या संदर्भात आपण आढावा घेतो आहे पशूला लोकांना पाणी आणि योग्य स्वच्छ पाणी मिळावा त्याच्यासाठी आपण लक्ष दिलेलं आहे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन ओ आर एस प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र उप उपजिल्हा रुग्णालय सगळे फार्मसीज सगळे जिल्हा रुग्णालय हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध आहे बेड्सचे रिझर्वेशन आपण केलेलं आहे कुठल्याही प्रकारचे गोष्टी आपल्याला सिमटम्स दिसले बॉडी एक असेल आपल्याला डिहायड्रेशन असेल आपल्याला कुठले प्रकारचे डायरिया असेल त्या सगळ्या गोष्टीमध्ये ताबडतोब आपण हॉस्पिटलशी संपर्क करावा आणि सगळे डॉक्टरांची पॅरामेडिकल स्टाफची आणि आशा वर्कर्स वगैरेची प्रशिक्षण घेण्यात आलेली आहे आणि त्या सर्व लोकांना योग्यता उपचार आपल्याकडून मिळावा याच्यासाठी पण नियोजन आहे बेड्सची पण रिझर्वेशन आहे माझी सर्व लोकांना विनंती आहे की काळजी घ्या आणि अंगावर कुठल्याही प्रकारचे आजार काढू नये काय वेदर रिपोर्ट्स नाही वेदर रिपोर्ट्समध्ये जो अडव्हान्स वॉर्निंग आहे की फॉर्टी डिग्रीज प्लस आता टेम्परेचर जाणार आहे तर या संदर्भामध्ये जसे जसे आपल्याला वेदर रिपोर्ट्स आणि वॉर्निंग्स इंडियन मेट्रोलॉजिकल ऑफिसकडून मिळत असेल ते आपण आय एम डीचे सगळे रिपोर्ट्स आपल्यापर्यंत आणि सगळे जनतेपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पण आपण पोहोचवत आहे लोकांनी काळजी घ्यावं ही माझी विनंती आहे ऑनलाईन सुविधा म्हणजे शासकीय कार्यालय देण्यासाठी पण लोकांना गडबड होऊ नये याच्यासाठी ऑनलाईन सुविधा पण आपण करतो आहे ऑफिस टायमिंग्समध्ये साडेनऊपासून लोकांनी उपलब्ध राहावा हे पण मी विनंती केलेली आहे आणि हेही प्रयत्न आहे की जास्त से जास्त सेवा आपण लोकांना व्यवस्थितपणे देऊ शकणार आहे आणि पॉवर सिच्युएशनमध्ये पण चांगली सुधारणा झालेली आहे तो हे जो म्हणजे पॉवर शॉर्टेजची अडचण जळगावमध्ये येऊ नये याच्यासाठी पण पूर्ण प्रयत्न आहे नाही शासकीय कार्यालय बदलण्याची वेळ नाही परंतु शाळेच्या संदर्भात सब... ते शिक्षण आयुक्त महोदय स्तरावर काही जिल्ह्यापुरता ये सगळे गोष्टी चर्चा करून ते योग्य त्या निर्णय घेणार पथक बसवली त्याच्यानंतर लक्षात आलं की ते आपण ही काढून घेत आहे म्हणजे त्यांनी जो लावलेला बोर्ड आहे फिर मध्ये काही वेल्डिंग करून लोक काढून घेत आहे फिर त्याच्यामध्ये अत्यंत फास्ट गाडी चालवण्याची प्रकार लक्षात आले त्यामुळे ॲक्सिडेंट्स चं प्रमाण पण यामुळे वाढलं या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे आपण एक ॲक्शन एक करतो त्याच्यावर दुसरे रिॲक्शन्स येतो परंतु प्रयत्न आपला हंड्रेड पर्सेंट आहे मेहनत आपला हंड्रेड पर्सेंट आहे त्याच्यामध्ये दुबंद नाही आणि रिझल्ट पण तुम्ही माझे बिल्डिंगचे बाजूला पण बघू शकतो तहसील कार्यालयच बघू शकतो की किती घेतली मोठी संख्येमध्ये वाळूचे ट्रॅक्टर जप्त आहेत पोलीस स्टेशन्समध्ये वा ट्रॅक्टर जपत आहे आणि त्याची म्हणजे त्याचे डिस्पोजल करण्यासाठी दंड आकारणी करणं त्याची ऑक्शनिंग करणं आता ऑक्शनिंगमध्ये चाच नंबर शोधला तर ते कु कुठले थर्ड पार्टीचे नावावर वाहन हे पण लक्षात आलं ओला आपण फिर टाईट केलं या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आपण कारवाई केली नाही ग्रामीण रुग्णालयामध्ये दोन गोष्टी आहे ओपीडीचा एक विषय आहे आणि नॉन दन नॉन ओपीडी सर्व्हिसेस आहे ओपीडी डायग्नोस्टिक आणि लसीकरण हे सकाळी साडेआठपासून बारा साडेबारा दोन वाजेपर्यंत म्हणजे लास्ट पेशंटपर्यंत चालतो आणि त्याच्यानंतर ओन्ली एमर्जन्सी अँड अदर म्हणजे जो आय डी सर्व्हिसेस त्या ठिकाणी चालू असतो डॉक्टरांनी वेळेवर बसून वेळेच्या आधी बाहेर पडू नये याच्यासाठी सूचना पण आहे ज्या ज्या ठिकाणी लक्षात आलं त्या वेळ कारवाई कार पण करण्यात आलेली आहे